तंत्रज्ञानाच्या युगात माणसाचे संस्कार जणू कुठे हरवले. या जीवनाच्या वाटेत क्रूरता आणि निष्ठुरता मात्र बहरले. पैशाच्या अहंकाराने स्वाभिमान गमावलाय, अन्यायाने न्यायावर जणू जय मिळवलाय. आई वडिलांची ते होत नाही सेवा, जो तो वाट पाही कसा मिळेल प्रॉपर्टी मेवा. नात्यांमधली मजा तर आता उरलीच नाही. आजी आजोबांच्या संस्कारांच्या गोष्टी लोक सांगत नाही. इंटरनेट मोबाईल व्यसनात माणूस झालाय गर्क. संस्काराचे बीज पेरण्याचा सांगेल का कोणी तर्क? सगळीकडे वाढलाय पैशासाठी व्याभिचार. असं वाटतं खरंच सुविधांच्या या जंगलात हरवलेत कुठे संस्कार. नमस्कार, मी शर्वरी संजय चौधर, इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी. या सुविधारूपी मोहसागरात अखंड बुडालेल्या मानवी झाजेला संस्काररूपी किनाऱ्याचा मार्ग दाखविण्यासाठी विषय मांडत आहे, सुविधा नको संस्कार द्या. मित्रांनो, बातमी पुणे येथे घडलेल्या मद्यधुंद तरुणाच्या पोर्श कारच्या अपघाताची, बातमी मुलींवर होणाऱ्या अत्यंत लाजिरवाण्या अत्याचाराची आणि आमचा मुलगा अमेरिकेत शिकतो असं अभिमानाने सांगणाऱ्या आई वडिलांचा त्याच मुलाची वाट पाहत वृद्धाश्रमात झालेल्या शेवटाची. या सर्व बातम्या पालकांना खुणावत आहेत भविष्यात येणाऱ्या मोठ्या संकटांची ही खरं तर चाहूल आहे. अहो, एकेकाळी वडिलांच्या मनगटावरचे घड्याळ घालून बोर्डाच्या परीक्षा देणारी पिढी, 24 नंबरच्या ॲटलास सायकलच्या नळीवर बसून बाप नावाच्या माणसासोबत जत्रा खेत्रा बघणारी पिढी, लसूण कांदा अढ्याला बांधून वर्षभर पुरवण पुरवण खाणारी आणि शेतातील दाना दाना वेचून चार कणसं पाखरांसाठी राखून ठेवणारी, परिस्थितीने गरीब आणि संस्काराने श्रीमंत पिढी आता मरण पावली आहे. आणि शहरीकरणाच्या आणि सुविधांच्या या कृष्ण विवरात पायाला भिंगरे बांधून पूर्ण दिवस पैशाच्या हव्यासासाठी कुर्बान करते. आणि म्हणूनच ही अशी हट्टी हट्टी, आळशी, व्यसनी आणि असंस्कारी पायची पिढी जन्म घेते. काही न करता हवा शॉर्टकट, नको कटकट कष्टाची गा. सुविधांचा झाला अतिरेक, लोपला विवेक कलियुगी. आज मुलांना मिळणारा मुबलक पैसा, अनावश्यक सोयी सुविधा त्यामुळे आणि पालकांचे त्यांच्याकडे होणारे दुर्लक्ष, त्यामुळे मुले सुविधांच्या वाईट प्रवाहात भरकटत चालली आहे. अहो, ज्या वयात माझ्या छत्रपती शिवरायांनी दांडपट्टा, घोडेस्वारी, गनिमी कावा आणि युद्ध ते शिकून स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली, आज त्याच वयातील मुलं मोबाईल गेम्स, व्यसन, पप्पाट्या, डान्स बार यामध्ये व्यस्त आहेत. मित्रांनो, संस्कार हे प्रॉपर्टीप्रमाणे वंश परंपरेने मिळत नाही, तर ते बालपणापासूनच त्यांच्यामध्ये रुजवावे लागतात. उदाहरणच सांगायचं झालं तर शिवबाचे छत्रपती, भीमाचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नरेंद्रचे स्वामी विवेकानंद आणि श्यामचे साने गुरुजी बनले ते सुख सुविधांमुळे नाही, तर त्यांना मिळणाऱ्या कौटुंबिक संस्कारामुळेच.
मित्रांनो, प्राचीन संस्कृतीपासून ते अगदी आपल्या आजी आजोबांची पिढीपर्यंत एकत्र कुटुंबातील गप्पांची मैफिल, विचारांची देवाणघेवाण, आजीचे जगायला शिकवणारे रामायण व आजोबांचे वागायला शिकवणारे महाभारत, आईची शुभम करोती यातूनच संस्कारांची शिदोरी घरातल्या चिमुकल्यांना मिळायची. पण नियती किती निष्ठुर झाली, पाय फुटतीचा घसरला, साहेब झाला लेक आणि माय बापाला वृद्धाश्रमात ठेवून आला. अहो, ज्या सुविधा पुरवून पुरवून मुलगा जर जन्मदात्याला विसरत असेल तर त्या सुविधा द्यायच्याच कशाला? त्यामुळे पालकांनी आता सतर्क व्हायला हवे. एसीच्या माडीत बसून मोबाईल गेम्स खेळणाऱ्या मुलांना उन्हात करपूनही उभे राहण्याची जिद्द, मैलोमैल भटकून काहीतरी शोधून आणण्याची उमेद, कानातल्या हेडफोन्समुळे निसर्गाशी तुटलेला संवाद पालकांना परत आणणं गरजेचे आहे. कारण मुले आईच्या गर्भात असल्यापासून त्यांच्या संवेदनशील मनाला संस्काराने दिव्य प्रकाश देण्याचे काम फक्त आई वडीलच करू शकतात, असे सांगणाऱ्या तुकडोजी महाराजांचा अभंग मला इथे प्रेरित करतो. पोटात असता जीव पडोन जतन करावा संस्कारे, संस्कार दुष्परिणामकारी न पडावे आतील गर्भावरी. म्हणून मात्या पित्यांनी सदाचारी राहावे सद्भावे, येथून पाहिजे जतन केले पुढे मूल जन्मासी आले, तेव्हापासून संस्कार घडले पाहिजे सत्कर्माचे. धन्यवाद.